हॅप्पी मेडिकेअर सेंटर कोथरूड पुणेचा 36वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी सेंटरने अवांतर खर्च टाळून मंचर भीमाशंकर रोड गोरेगावजवळील पळसटिका येथील सह्याद्री बालगृह अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्रास 250 वह्या व 300 पेन इत्यादी साहित्य संस्थेचे सचिव Vilas Pandare व सौ वैशाली पंधारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळेस सर्व साधक उपस्थित होते. सेंटरच्या वतीने श्री अनिल घाटकर व ओनर श्री प्रकाश सर यांच्या हस्ते श्री व सौ पंधारे दाम्पत्याचा गुणगौरव करून सत्कार करण्यात आला. सह्याद्री बालगृह संपर्क क्रमांक 9767554746 अथवा 8530659247 या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.
मरून गेलं तरी चालेल, पण औषध आयुर्वेदिक घ्यायचंच नाही.
वैशाली मॅडम सुद्धा आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार सुद्धा करणार आहेत. तर सगळ्यात पहिलं आपले जे विलास सर आहेत, तर विलास सरांचा सत्कार करण्यासाठी आपल्या सेंटर या ठिकाणी आपण सत्कार करतोय, तर आपण सगळे त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. ते पट्टी पण हे करा सर प्लीज. हा असं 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 असं. अक्षता मॅडम पुढे देणार का तुम्ही? सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
हॅपी मेडिकेअर यांचा वर्धापन दिनानिमित्त आमच्या उभयतांना या ठिकाणी बोलवलं. खरं बोलवण्यामागचं तुमच्या सर्वांचे संकल्प एवढे स्ट्रॉंग होते की ह्या वह्यांच्या मदतीसाठी येण्यापेक्षा तुमच्या संकल्पामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. कारण गरज ही जागेवर पण मिळू शकते, त्यापेक्षा तुमच्या मनाच्या लहरी आणि घाटकर सरांचे आतापर्यंतचे प्रयत्न, सारखे फोन, सर कधी वेळ देताय, कधी वेळ देताय, आणि योगा आज म्हणजे मला सकाळची शाळा चालू आहे, मी रजा काढून आज येऊ शकले, हे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण त्यामागे तुमच्या सर्वांचे असलेले हरकत नाही. उलट आज या ठिकाणी आलो तर एक नवीन प्रेरणा या ठिकाणी आम्ही घेऊन जात आहोत आणि नक्कीच आमच्या भागातील बाबा जे गरजू आहेत की त्यांना आरोग्य सेवा देण्याचे नक्कीच आम्ही प्रयत्न करूयात हे आश्वासन बोलू.
पद्धतीने ह्या मदतीसाठी, शैक्षणिक मदत स्वीकारण्यासाठी आपण आवर्जून दोघेही उभयताई या ठिकाणी आलात. पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की कारण एवढ्या याच्यासाठी तुम्ही जवळ 70-80 किलोमीटर इथपर्यंत एक विनंतीला मान देऊन इथपर्यंत आलात आणि ते आज आम्ही तुमच्याकडे सुपूर्द करणार आहोत. तेही तुम्ही मुलांपर्यंत पोचवा. अजूनही काही त्या याच्या पद्धतीने झालं तर मी उलट आपल्यापैकी लोकांना आव्हान करेल, या माध्यमातून जर आपले काही आपण घरात वाढदिवस साजरे करतो किंवा एखादा दिवस अवश्य त्या मंचरच्या तिथं भीमाशंकर रोडला गेला की तुम्हाला एक 7-8 किलोमीटरवर अवश्य एक कुतूहल म्हणून ते सेंटर पहा, स्वतः डोळ्यांनी पाहून तिथं कशा पद्धतीने ते कार्य करतायत हे पाहून तिथं जर आपली काही मदत त्यांनाही करता आली आपल्या माध्यमातून, ज्यांची शक्य आहे त्यांनी करा, किंवा एक छोटासा एक आपल्या मुलांना ते संस्कार होतील की ही जी अनाथ मुलं आहेत हे आज असे लोक मुलं आहेत की त्यांना मिळत नाहीये पण आपल्याला मिळतंय सगळं, पण त्यांच्याबरोबर एक आनंदाने दिवस त्यांना एक गोडधोडाचं हे जे मिळतं तर तो एक त्या माध्यमातून आहे. तर पुन्हा सर परिस्थितीमध्ये त्यांचं जे गेलेलं बालपण जे आहे तर त्यांनी हा विचार केला की आज माझ्यावर ही वेळ आलेली आहे, माझे कौटुंबिक जे आहे, माझे बहीण असतील भाऊ असतील, त्यांना परिस्थितीमुळे शिकता आलं नाही. शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते शैक्षणिकदृष्ट्या हे करण्यासाठी त्यांनी की ज्यावेळेस समाजामध्ये पाहिलं त्यांनी की अशी बरीच शकत नाही किंवा ते एक समाजामध्ये त्यांना कुणाचा आधार नाहीये, अशांना आधार देण्याचं काम जे हे सरांनी महत्त्वाचं व्रत जे अंगी घेतलेलं आहे त्याला निश्चितच आमच्या सर्व साधकांच्या वतीने तुमच्या कार्याला मानाचा सलाम. त्या ठिकाणी आता मला वाटतं सर 70 एक मुलं आता तुमच्या याच्यामध्ये आहेत बालगृहामध्ये. तर तिथे मुळात म्हणजे सकाळी उठल्यापासून जे मुलांना स्वावलंबन म्हणजे त्या मुलांना स्वतःचं स्वतः जे वसतिगृहात आपण म्हणतो त्या पद्धतीने स्वावलंबनाचे धडे, योगाभ्यासाचे धडे, शैक्षणिकदृष्ट्या सगळं शिक्षण, किंवा ज्या समाजामध्ये विविध ज्या स्पर्धा म्हणा किंवा या याच्यात त्यांना त्यांचा सहभाग घेणं, ह्या सगळ्या माध्यमातून जे त्यांचा व्यक्तिमत्व विकास करणं हा जो ध्यास घेऊन त्या मुलांना जे आज ते संगोपन करतायत सगळ्या पद्धतीने, की त्यांच्या खाण्यापिण्यापासून ते कपड्या लत्त्यापर्यंत सगळं त्या मुलांचं संगोपन करतायत. त्यामध्ये त्यांचं स्वतःचंही आर्थिक
तर ते सर स्वतः चालवतात, बऱ्याच वर्षापासून चालवतात. आज गोरगरिबापर्यंत किंवा गोरगरिबांची जी मुलं आहेत ते आज त्यांना चांगल्या पद्धतीनं आपल्या अनाथाश्रमाच्या माध्यमातून त्यांना शैक्षणिक साहित्य म्हणा किंवा त्यांना जे अडचणी आहेत त्या अडचणीवरती सतत तत्पर असणारे आपले जे विलास सर आहेत ते विलास सर आपल्या सेंटरमध्ये आलेले आहेत. तर आपण त्यांची ओळख करून देण्यासाठी आपल्या सेंटरमध्ये असणारे आपले जे घाटकर काका आहेत तर घाटकर काकाला विनंती करतो की थोडी.
आज आपल्या समोर जे या दोन्ही हस्ती दिसत आहेत तर यांचं जे बालगृह अनाथ आणि निराधार मुलांना त्यांचं संगोपन करणं हे गेले जवळपास तिथे 10-12 वर्षापासून आपलं मंचर भीमाशंकर माहिती असेल आपल्याला, तर भीमाशंकर रोडला मंचरपासून एक 7 ते 8 किलोमीटर ती लोक तिथे जाऊन त्या मुलांच्या बरोबर, लहान मुलाचा आपला घरातला वाढदिवस असू द्या किंवा मुलीचा वाढदिवस असू द्या किंवा मोठ्यांचे असतील, तर ते एक दिवस तिथे जातात, सरांना कल्पना देतात की सर आमचा वाढदिवस हा आमचा तिथं साजरा करायचा आहे, आणि तो एक दिवस त्या मुलांच्या बरोबर ते लोक घालवतात. म्हणजे ते आपल्या मुलाच्या बरोबर इतर जी अनाथ मुलं आहेत त्यांना ते तिथं त्यांच्याबरोबर तो आनंद शेअर करतात. हा एक माध्यम आहे. किंवा मुलांच्या काय काय गरजा आहेत तिथे जवळपास त्यांना लागत असेल तर सायकली आवश्यकता असेल किंवा अजून ज्या ज्या काही तिथल्या गरजा आहेत, धान्य असेल, कपडे लत्ते असतील, मागवलेलं आहेच आहे. आणि आपल्याला वाटेल की बाबा हे सगळं कसं काय करतायत, तर मला सांगायला असं वाटेल सर, हे दोघं पेशाने शिक्षक वर्गात होते. आता आहे सर मॅडम जिल्हा परिषदमध्ये त्या शिक्षिका आहेत, हे सुद्धा सर तिथे याच्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये त्यांचा आर्ट टीचर्स मला वाटतं त्यामध्ये ते होते. तर त्यांनी त्याचं देऊन हे अहोरात्र या सामाजिक कार्यासाठी पूर्णपणे वाहून घेतलेलं आहे आणि त्यांना खंबीरपणे त्यांच्या या सौभाग्यवती त्यांनाही मदत करत असतात. सरांचं हे करण्याचा मागचा उद्देश हा होता थोडक्यात, मूळचे आणेगाव जे आहे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आण्याच्या तिथले एवढे त्या पद्धतीने जरी असेल मदत, त्यांच्या आता संस्थेमध्ये मला वाटतं 3-4 जण स्टाफ पण आहे मला वाटतं सर आहे, तिथल्या व्यवस्थापनाचा स्टाफ असेल, तिथलं लाईट बिल असेल किंवा तिथला जो काही खर्च आहे तो भागवण्यासाठी त्यांना जी आर्थिक मदत म्हणा.